नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून प्रचंड हाणामाऱ्या सुरू आहेत, परंतु महायुतीमध्ये सर्व काही आलबेल आहे अशातला भाग नाही आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हणे भाजप आमदार नीतेश राणे यांच्या विरोधात भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे तक्रार केलेली आहे. त्यांच्या मशिदीत घुसून मारू अशासारख्या वक्तव्याबद्दल नापसंती व्यक्त केलेली आहे. अर्थात अजितदादा यांनी मीडियासमोर असं काही वक्तव्य केलेलं नाही आहे. नीतेश राणे यांनी सुद्धा याबाबत कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. सगळा मामला सूत्रांचा आहे, परंतु असं काही घडलं असेल असं मानायला वाव आहे. अजितदादांना जर नीतेश राणे यांच्या वक्तव्यांबद्दल काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्यांच्या त्यांनी बघून घ्याव्यात. भाजप नेतृत्वाने या भानगडीत पडू नये. नीतेश राणे यांचा किरीट सोमय्या होणार नाही याची काळजी भाजप नेतृत्वाने घेण्याची गरज आहे. अलीकडे हिंदू समाजाला एखादी समस्या भेडसावत असेल तर हिंदू समाज एखाद्या राजकीय पक्षाच्या वळचणीला जाण्यापेक्षा सकल हिंदू समाज या बॅनरच्या खाली एकवटतो आणि आपल्या समस्येला वाचा फोडतो. मग विषय कोणताही असो, विषय लव जिहादचा असो, लँड जिहादचा असो, एखाद्या हिंदू संताला आलेल्या धमकीचा असो किंवा गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीवर झालेल्या दगडफेकीचा, हिंदूंचे आक्रोश मोर्चे राज्यभर निघतायत. खरं तर ज्या राज्यामध्ये दोन दोन हिंदुत्ववादी पक्ष सत्तेवर आहेत त्या राज्यामध्ये हिंदूंना एखाद्या समस्येसाठी हिंदू आक्रोश मोर्चा काढावासा वाटणं हे काही समर्थनीय नाही आहे. विषय मग लव जिहादचा असो किंवा लँड जिहादचा असो, अशा प्रकारचा जिहाद करणाऱ्याला अशी भीती वाटली पाहिजे, जर असा आपण काही प्रयत्न केला तर आपल्या बुडाशी येऊ शकेल. परंतु दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये आज तरी ही स्थिती नाही आहे. त्याच्यामुळे हिंदू समाज जेव्हा अशा प्रकारच्या समस्या उभ्या ठाकतात तेव्हा शामळूसारखा न बसता, स्वस्थ न बसता, या विषयांकडे दुर्लक्ष न करता एकवटतो आणि किमान शाब्दिक भडास काढतो. समोर जो उभा टाकलेला आहे त्याला इशारा देण्याचा प्रयत्न करतो की आम्ही हे सहन करणार नाही. अलीकडे संत रामगिरी महाराज यांना अशा प्रकारच्या धमक्यांना सामोरं जावं लागलं. त्यांच्याविरोधात जिहादींनी मोर्चे काढले. या मोर्चामध्ये सर तनसे जुदा अशा प्रकारच्या धमक्या देण्यात आल्या. या धमक्या पोलिसांच्या समोर देण्यात आल्या, सरकारी अधिकाऱ्यांच्या समोर देण्यात आल्या. जेव्हा अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जात होत्या तेव्हा महाराष्ट्रातले सगळे लोकशाहीवादी, संविधानवादी, सगळे सेक्युलर नेते शांत बसले होते. या धमक्यांमध्ये काही गैर आहे असं त्यांना वाटत नव्हतं. या धमक्या तुम्ही कशा काय देऊ शकता, या धमक्या लोकशाहीच्या चौकटीत बसत नाहीत, संविधानाच्या मर्यादेत बसत नाहीत, असा सवाल विचारणारा एकही मायेचा पूत, विशेष करून सेक्युलर, या महाराष्ट्राने पाहिला नाही. परंतु या धमक्या देणाऱ्यांना भाजप आमदार नीतेश राणे यांनी धमक्या दिल्या. नीतेश राणे यांनी असे शब्द वापरले की संत रामगिरी महाराजांना जे लोक धमक्या देतात, सर तनसे जुदा अशा प्रकारे भाषा वापरतात, त्यांना मशिदीत घुसून मारू. तेव्हा मात्र या लोकशाहीवाद्यांची टकळी सुरू झाली. अनेकांनी त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त केली. मशिदीत घुसण्याची भाषा नीतेश राणे कशी काय करतात असा सवाल विचारण्यात आला. अजित दादांची नाराजीसुद्धा कदाचित याच वक्तव्याबद्दल आहे. अजित पवारांनी आयुष्यभर शरद पवार यांच्या छत्रछायेखाली राजकारण केलं, परंतु त्यांच्या राजकारणात आणि शरद पवारांच्या राजकारणामध्ये प्रचंड मोठा फरक आहे.
जात आणि धर्माबद्दल विखारी विधानं जशी शरद पवारांच्याकडून येतात, शरद पवारांच्या समर्थकांकडून येतात, तशा प्रकारची विधानं अजित पवार यांनी कधीही केली नाहीत. त्यांनी कधीही दुसऱ्याला दुखवणारी, समाजामध्ये तेढ निर्माण करणारी, समाजामध्ये विखार निर्माण करणारी विधानं केली नाहीत. आणि अजित पवारांचा हा गुण अत्यंत वाखाणण्यासारखा आहे. आयुष्यभर शरद पवारांच्या सोबत राहून सुद्धा त्यांचं राजकारण कधी शरद पवारांच्या मार्गाने गेलं नाही, शरद पवारांच्या रंगामध्ये रंगलं नाही. परंतु ते सुद्धा काँग्रेसी विचारांचे असल्यामुळे अधेमध्ये सेक्युलर विचारांचा कंड त्यांनाही सुटतो आणि त्या कंडातूनच कदाचित त्यांनी भाजपच्या नेतृत्वाकडे नीतेश राणे यांची तक्रार दाखल केली असण्याची शक्यता आहे. अर्थात ही फक्त शक्यता आहे, अजून याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं नाही आहे. ज्यांना ज्यांना नीतेश राणे यांच्या भाषेवर आक्षेप आहे, नीतेश राणे हे आक्रमकपणे बोलले, त्यांची भाषा हिंसक होती, लोकशाहीच्या चौकटीमध्ये बसणारी नव्हती, असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांनी मुळात सर तन से जुदा या घोषणेवर आक्षेप घेतला का? रामगिरी महाराज यांना जेव्हा धमक्या येत होत्या तेव्हा त्या धमक्यांना त्यांनी आक्षेप घेतला का? हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण सेक्युलर नेत्यांना असं सतत वाटतं की जिहादींना वाटेल ती भाषा वापरण्याचा परवाना आहे आणि या भाषेची अंमलबजावणी करण्याचा सुद्धा अधिकार आहे. त्यांच्या कर्तृत्वाकडे, त्यांच्या भाषेकडे कायम सेक्युलर नेत्यांचं दुर्लक्ष होतं, त्यांना गृहीत धरलं जातं. अलीकडेच महाराष्ट्राने गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला, धूमधडाक्यात साजरा केला. गणेशोत्सव महाराष्ट्रामध्ये दिवाळीपेक्षा मोठा सण आहे, परंतु दरवर्षी गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीवर मशिदीतून दगडफेक करण्याच्या घटना घडतात आणि यावर्षीसुद्धा त्या घडल्या. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी, भिवंडीसह बुलढाणासह अनेक ठिकाणी दगडफेकीच्या घटना घडल्या. या घटनांचा निषेध किती सेक्युलर नेत्यांनी केला हे जर आठवून पहा. परंतु या दगडफेकीच्या विरोधात भाजपचा एखादा नेता, नीतेश राणे यांच्यासारखा आमदार जेव्हा आवाज उठवतो, त्या दगडफेकीच्या विरोधात तीव्र शब्दात, जळजळीत शब्दात आपला निषेध व्यक्त करतो, तेव्हा त्या शब्दांवर मात्र आक्षेप घेतला जातो. गणेश विसर्जन मिरवणुकीवर जेव्हा दगडफेकीच्या घटना घडल्या जातात तेव्हा हे नेते शांत बसतात, जणू आपली मूकसंमती या जिहादींना देत असतात. परंतु अशा घटनांच्या विरोधात एखादा जेव्हा तीव्र प्रतिक्रिया देतो, कदाचित ती प्रतिक्रिया हिंसकसुद्धा असू शकते, तेव्हा त्या प्रतिक्रियेबाबत मात्र हे सगळे लोक उठून एकत्र येतात आणि गलका करायला लागतात. नीतेश राणे यांच्या विरोधात सुद्धा अशा प्रकारचा गलका करण्याचा प्रयत्न केला जातोय. मुळात दगडफेकीची घटना समर्थनीय होती का हे या नेत्यांनी सांगण्याची गरज आहे. अलीकडे भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आपला उद्वेग व्यक्त केला. एक घटना त्यांनी सांगितली की जेव्हा भाजप आणि शिवसेनेची युती होती तेव्हा युतीच्या एका बैठकीतून उद्धव ठाकरे यांच्या आग्रहामुळे भाजप नेतृत्वाने किरीट सोमय्या यांना या बैठकीतून बाहेर काढलं. म्हणजे उद्धव ठाकरे यांचा किरीट सोमय्या यांच्यावर संताप आपण समजून घेऊ शकतो, कारण किरीट सोमय्या यांनी अनेकदा ठाकरेंची लफडी काढलेली आहे, त्यांच्या भानगडी काढलेल्या आहेत, त्यांचा भ्रष्टाचार काढलेला आहे. परंतु आपल्या पक्षाचा एखादा नेता आक्रमक भूमिका घेतो म्हणून त्याला पक्षाच्या बैठकीतून बाहेर काढणं हा प्रकार याच्यापूर्वी इतर पक्षाच्या नेतृत्वाने केला नसेल, भाजप नेतृत्वाने मात्र केला होता, केवळ मित्र पक्षाच्या नेत्याने केलेल्या तक्रारीवरून.
आता पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती होताना दिसते. अजित पवार नीतेश राणे यांच्या विरोधात तक्रार करतायत अशा प्रकारची चर्चा आहे. भाजप नेत्यांनी कृपा करून याची दखल घेऊ नये आणि नीतेश राणे यांचा किरीट सोमय्या होणार नाही याची काळजी घ्यावी. गेल्या काही दशकामध्ये वक्फ बोर्डाने देशभरातील जमिनी लाटण्याची मोहीम आक्रमकपणे राबवलेली आहे. या लँड जिहादबद्दल जेव्हा हिंदू समाज जागा झाला तेव्हा केंद्र सरकारला सुद्धा याची दखल घ्यावी लागली. केंद्र सरकारने वक्फ सुधारणा विधेयक संसदेत मांडलं आणि याच्याबद्दल अर्थातच सेक्युलर पक्ष विरोध करायला लागले. हा विषय सध्या संयुक्त संसदीय समितीच्या समोर आहे. वक्फ बोर्डाने या जमिनी लाटल्या कशा? म्हणजे एखाद्या जमिनीवर रुमाल ठेवायचा आणि दावा करायचा की ही जमीन माझी म्हणून, आणि त्याच्यानंतर सिद्ध करण्याची जबाबदारी समोरच्याची की ही जमीन वक्फ बोर्डाची नसून माझी आहे. अनेक मंदिरांची, मठांची आणि अनेक खाजगी व्यक्तींची जमीन वक्फ बोर्डाने अशा प्रकारे लाटली. आता या विधेयकामध्ये सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकारने कंबर कसलेली आहे, परंतु शरद पवारांसारखे नेते म्हणतायत की वक्फ बोर्डाची जमीन ही अल्लाची जमीन आहे. आता अल्लाने वरून कशी पाठवली हे शरद पवारांनाच ठाऊक, परंतु शरद पवारांच्या पक्षाने ठिकठिकाणी कटआउट लावले आहेत, बॅनर लावले आहेत की एक इंच जमीनसुद्धा आम्ही केंद्र सरकारला हिरावून घेऊ देणार नाही. आज देशामध्ये रेल्वेच्या खालोखाल जमिनीचा ताबा वक्फ बोर्डाकडे आहे. कुराणामध्ये कोणत्याही प्रकारे वक्फ बोर्डाचा उल्लेख नाही आहे. याचा अर्थ वक्फ बोर्डाला ना कुराणाचा आधार आहे ना हदीसचा आधार आहे. मग हा वक्फ बोर्ड प्रकटला कुठून? हा प्रकटला Congress च्या तुष्टीकरणाच्या राजकारणातून आणि बनवाबनवीतून. वक्फ बोर्डाच्या सदस्यांनी याच्यामध्ये Congress ची पुरेपूर साथ दिली आणि देशातल्या सगळ्यात मोठ्या लँड बँकचे मालक आज हे वक्फ बोर्डचे लोक झालेले आहेत. मुकेश अंबानी हे देशातले नंबर 1चे उद्योगपती आहेत. त्यांची निवासस्थान असलेली अँटालिया ही इमारत वक्फ बोर्डाच्या जमिनीवर उभी आहे अशा प्रकारचा दावा काही लोकांनी केलेला आहे. जर ही जमीन वक्फ बोर्डाची होती तर मग त्या जमिनीवर अँटालिया ही खाजगी इमारत निर्माण कशी झाली? याचा अर्थ त्या जमिनीवर वक्फ बोर्डाने रुमाल ठेवला होता आणि एक सौदा झाला, त्याच्यानंतर तो रुमाल काढून घेण्यात आला. या सौद्यामध्ये सामील कोण कोण आहेत? वक्फ बोर्डाचे सदस्य आणि कोणते राजकीय नेते या प्रकरणामध्ये सामील आहेत आणि कोणत्या आधारावर वक्फ बोर्डाच्या जमिनीवर मुकेश अंबानी यांच्या अँटालियाची निर्मिती झाली याचा खरं तर छडा लावण्याची गरज आहे. कारण वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या प्रकरणामध्ये कशा प्रकारची बनवाबनवी होते, कशा प्रकारची सौदेबाजी होते, त्याचं हे खूप मोठं उदाहरण आहे. आणि या जमिनी वाचवण्यासाठी शरद पवारांसारखे नेते आता कंबर कसतायत आणि या संपूर्ण प्रकरणाला इस्लामची जोड देत आहेत. आता वक्फ बोर्डाकडे खूप मोठी लँड बँक आहे म्हणून शरद पवार वक्फ बोर्डाचं समर्थन करतायत की फक्त मुस्लिम मतांसाठी करतायत हे काही कळायला मार्ग नाही आहे. कारण शरद पवारांना जमिनीमध्ये प्रचंड मोठा रस आहे. या महाराष्ट्रामध्ये लवासा नावाचं हिल स्टेशन बनवण्याचा जो खटाटोप करण्यात आला त्या खटाटोपामागे शरद पवार यांचा खूप मोठा आशीर्वाद होता. ही बाब आता सगळ्यांना कळून चुकलेली आहे. याच्यामध्ये शरद पवारांचे कुटुंबीय कशाप्रकारे सामील होते हे सुद्धा माहिती आहे. त्यामुळे शरद पवारांचं वक्फ बोर्डाला जे समर्थन आहे आणि केंद्र सरकारच्या वक्फ सुधारणा विधेयकाला जो विरोध आहे तो विरोध नेमका जमिनीमुळे आहे की या इस्लामशी असलेल्या शरद पवारांच्या बांधिलकीमुळे, हे काही कळायला मार्ग नाही आहे. या सगळ्या घडामोडींचा अर्थ असा आहे की देशातले सेक्युलर नेते जे कायम मुस्लिम मतांकडे डोळा लावून बसलेले असतात ते सरसकट हिंदू विरोधी भूमिका घेत आहेत, हिंदू हिताचा कडेलोट करणारी भूमिका घेत आहेत. आणि या भूमिकांच्या विरोधात जेव्हा नीतेश राणे यांच्यासारखा आमदार उभा राहतो आणि तेवढ्याच शेलक्या भाषेमध्ये या भूमिकांचा समाचार घेतो, या भूमिकांना विरोध करतो, तेव्हा मूळ भूमिकेकडे दुर्लक्ष करून नीतेश राणे यांच्या वक्तव्याचा गौगवा करायचा, त्याच्याबद्दल चर्चा करायची आणि नीतेश राणे यांच्या डोक्यावर खापर फोडण्याचा प्रयत्न करायचा, असा प्रयत्न सरसकट सुरू आहे, अनेक नेत्यांच्या बाबतीत सुरू आहे. जे नीतेश राणे यांच्याबद्दल होत आहे तेच केंद्रीय मंत्री रवनीत सिंग यांच्याबद्दल होताना दिसत आहे. रवनीत सिंग यांनी एक विधान केलं होतं की राहुल गांधी हे देशातले नंबर 1चे दहशतवादी आहेत आणि या विधानाच्या विरोधात काँग्रेसवाले देशभरात गदारोळ करत फिरतायत. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काल भाईंदरमध्ये या विधानाचा निषेध करणारा एक मोर्चा काढला होता, रवनीत सिंग यांचा निषेध केला होता. रवनीत सिंग यांचं विधान चुकीचं आहे, परंतु ते विधान मूळ विधान नाही आहे. ते विधान हे राहुल गांधींच्या एका विधानाची प्रतिक्रिया आहे. आणि ते विधान कोणतं होतं? ते विधान असं होतं की या देशामध्ये शिखांना पगडी घालायला बंदी आहे, कृपाण घालायला बंदी आहे, या देशामध्ये शिखांना कोणत्याही प्रकारचं धार्मिक स्वातंत्र्य नाही आहे. हे विधान राहुल गांधी यांनी कुठे केलं? हे विधान राहुल गांधी यांनी केलं अमेरिकेमध्ये बसून. अमेरिकेमध्ये बसून राहुल गांधी यांनी भारत विरोधी प्रचार केला, तद्दन खोटारडं विधान केलं. Congress नेते राहुल गांधी यांचा अपमान सहन करू शकत नाहीत, परंतु राहुल गांधी जर परदेशात बसून भारताचा अपमान करत असतील तर Congress नेत्यांचा त्याला काही आक्षेप नाही आहे. रवनीत सिंग यांच्यासारखा एखादा केंद्रीय मंत्री राहुल गांधी यांच्या त्या भूमिकेला खेटराने हाणत असेल तर मग रवनीत सिंग यांच्याकडे बोट दाखवायचं आणि गळा काढायचा असा प्रकार Congress नेते करतायत. जे केंद्रामध्ये रवनीत सिंग यांच्याबद्दल होत आहे तेच महाराष्ट्रामध्ये नीतेश राणे यांच्याबद्दल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अर्थात महाराष्ट्राचे भाजपचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नीतेश राणे हे हिंदुत्वच मानतायत अशी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. आपल्याकडे नीतेश राणे यांच्या विरोधात कोणत्याही प्रकारची तक्रार नाही आहे अशी ही भूमिका घेतलेली आहे. परंतु पुरोगाम्यांची ही पद्धत आहे, एखादा जर चेपायचं असेल तर आधी एक त्याच्या विरोधात बोलतो, मग दुसरा त्याच्यावर प्रतिक्रिया देतो, मग मीडिया त्याच्याबद्दल चर्चा करायला लागते आणि त्या व्यक्तीला घेरण्याची प्रक्रिया सुरू होते. नीतेश राणे यांची देवेंद्र फडणवीस यांनी भक्कमपणे पाठराखण केली आहे, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे अजित पवारांचा नीतेश राणे यांच्या विधानांमुळे जर कोंडमारा होत असेल तर ही अजित पवारांची वैयक्तिक समस्या आहे. भाजपच्या नेतृत्वाने ही समस्या आपली नाही हे समजून घेण्याची गरज आहे. सुदैवाने देवेंद्र फडणवीस यांना ही समस्या आपली वाटत नाही, आज तरी वाटत नाही. ही दिलासा देणारी बाब आहे. त्याच्यामुळे समस्त हिंदू समाजाने नीतेश राणे हे जे काही करतायत त्याला खंबीर पाठिंबा देण्याची गरज आहे. नीतेश राणे आगे बढो असं म्हणण्याची गरज आहे. ज्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणुकीवर होणाऱ्या दगडफेकीमुळे सर तनसे जुदा अशा घोषणांमुळे अजित पवारांसारखे नेते अस्वस्थ होतील, त्यांचा कोंडमारा होईल, त्यावेळी त्यांच्या विधानांची दखलसुद्धा हिंदू समाज निश्चितपणे घेईल. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचे यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.